नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 27 ऑगस्टला आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा यांचं आपल्या सर्वांच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे आणि 6 सप्टेंबरला गणपती बाप्पा हे उठतात, म्हणजेच अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करत असतो आणि त्यानंतर सुरू होतो पितृपक्ष. तर पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा पितृपक्ष मानला जातो. या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. तर बघा, गरीब असो वा श्रीमंत असो, तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे येतच असतात आणि पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर पितृपक्ष म्हणजे नक्की काय? तर या काळामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि पूर्वज म्हणजेच परलोकामध्ये गेलेल्या आपल्या मागील पिढ्यां मृत्यूची देवता म्हणजेच यम हा जगाचा प्रभारी असतो आणि पितृलोकामध्ये गेलेल्या 3 पिढ्यांचा विधी हा केला जातो, श्राद्ध केले जाते आणि त्यामुळेच या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्या तिथीला आपल्याला श्राद्ध घालायचे असते. म्हणजेच या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचा आपल्याला मान सन्मान करायचा असतो आणि या पितृपक्षामध्ये पितरांच्या तिथीला श्राद्ध घातल्याने पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आयुष्यातील अडीअडचणी, दुःख, संकट हे दूर होतात आणि आलेच तर ते पेलवण्यासाठी आपल्याला ताकद मिळत असते. तर या पितृपक्षामध्ये काय करावे, त्यासोबतच पितृपक्ष म्हणजे काय आणि पितृपक्ष हा कधीपासून सुरू होत आहे, पितृदोष कसा ओळखायचा, तर या श्राद्ध तिथी जर तुम्हाला माहिती नसेल तर काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणे हे खूप महत्त्वाचे असते. तुम्ही खूप देवदेव करतात, सेवा करतात, पण तरीही पितरांची सेवा करत नाही तर काहीही अर्थ नाही. देव नाराज झाले तर त्यांना प्रसन्न करणं सोपं असते, पण आपले पितर नाराज झाले तर आयुष्यामध्ये आपल्या काहीच चांगलं घडत नाही आणि त्यामुळेच अशा काही तिथी असतात तर या तिथींना आपल्या पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपण आज जे काही आहोत तर ते आपल्या पितरांमुळेच आहे आणि त्यामुळेच आपल्या पितरांसाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. पूर्वजांच्या संपत्तीच्या वारसदाराबरोबरच आपण त्यांनी केलेल्या पापांचाही वारसदार असतो. तर बघा, भाऊ बहीण किंवा भाऊ भाऊ किंवा जे आपले नातेवाईक असतात तर त्यांच्यामध्ये भांडणं होत असतात. जे आपल्या पूर्वजांची जी काही प्रॉपर्टी असते तर ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांनी जे काही पाप केलेले आहे तर त्याचे देखील आपण वारसदार असतो. त्यांनी केलेल्या काही दुष्कृत्यामुळे, काही चुकांमुळे त्याचे काही परिणाम मृत्यूनंतर देखील त्यांची जी पुढील पिढी असते तर त्यांना भोगावी लागतात आणि त्यामुळेच त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळत नाही. तर या पितृपक्षामध्ये श्राद्ध आपल्याला करायचे असते, तशा त्यासोबतच तर्पणविधी देखील केला जातो. तर बघा, प्रामुख्याने अपघातामध्ये आत्महत्या केलेले किंवा नैसर्गिक गोष्टीमुळे मृत्यू झाला असेल तर या लोकांच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि त्यांचा आत्मा हा अतृप्त असतो आणि अचानक आलेला मृत्यू असतो आणि त्यामुळेच त्याचा पुढच्या पिढीला त्रास होत असतो आणि त्यामुळेच आपल्याला श्राद्ध हे करावे लागत असते. तर या पितृपक्षामध्ये तर बघा, आपल्या घरामध्ये देखील खूप अडचणी येतात, सर्व काही चांगलं असतं तरीही अचानक संकट येतात आणि त्यामुळे तर याप्रमाणे ज्या घरामध्ये असे काही त्रास होत असतील तर ते सर्व काही पितृदोषामुळे होत असतात आणि ते सर्व दूर करण्यासाठी पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या काही सेवा आपल्याला करायच्या असतात, श्राद्धतिथी करायची असते. तर आपल्या पितरांच्या आणि आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी हे जे 15 दिवस आहे तर या 15 दिवसामध्ये जमेल त्या पितरांच्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. गरिबांना दानधर्म करायचे आहे. पितृदोष लागला आहे तर हे कसे ओळखायचे? तर बघा, आपण खूप सेवा करतो तरीही अपयश मिळत असते. विनाकारण घरामध्ये कटकट होते, पैसा असून देखील घरामध्ये सुख नाही, नेहमी कोणत्या ना कोणत्या अडचणी घरामध्ये येत असतात, नकळत फसवणूक होते, घरातील व्यक्तीही सारखी आजारी पडतात, लहान मुले चिडचिड करतात, पती पत्नी, सासू सून, मुलगा आईमध्ये भांडणं होतात. तर हे सर्व पितृदोषाचे कारण आहे आणि तुमच्या घरामध्ये जर या गोष्टी घडत असतील तर समजा पितृदोष तुमच्या घरामध्ये आहे आणि त्यामुळेच पितरांचं श्राद्ध घाला. अशा काही तिथी असतात तर या तिथींना आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करा, त्यांची सेवा करा. आणि श्राद्ध तिथी माहिती नसेल तर घरातील एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या 1 वर्षानंतर श्राद्ध घातले जाते आणि तोपर्यंत त्या व्यक्तीचे पितृपक्षातील श्राद्ध हे करता येत नाही. आणि त्यानंतर 1 वर्षानंतर ब्राह्मणांना मृत्यू तारीख वेळ सांगून श्राद्ध तिथी काढली जाते आणि तिथून पुढे त्या व्यक्तीची श्राद्ध तिथी काढून त्या व्यक्तीच्या नावे श्राद्ध घातले जाते. आणि तारीख माहिती नसेल तर 1 वर्षानंतर जे पितृपक्ष येईल तेव्हा भरणी श्राद्ध हे केले जाते, म्हणजेच त्यांच्या मृत्यूच्या 1 वर्षानंतर भरणी श्राद्ध हे केले जाते. तसेच जे विवाहित मरण पावतात तर त्यांचं भरणी श्राद्ध हे पंचमी तिथीला केले जाते. धार्मिक क्षेत्रांना भेट न देता कोणाचा मृत्यू झाला तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गया आणि पुष्कर अशा इतर ठिकाणी भरणी श्राद्ध करणं गरजेचं असतं. तसेच नवमी श्राद्ध ही असतं. तर पितृपक्षामध्ये या शब्दाला मातृशब्दही म्हटले जाते आणि या तिथीला मातेचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केले जाते. जसे की आई, आजी, मावशी तर या आपल्या आई समान असतात आणि तुम्ही जर त्यांच्यासाठी या दिवशी पिंडदान किंवा काही गोष्टी दान केल्या तर त्यांच्यासाठी नवमी श्राद्ध घालायचं असतं. त्यासोबतच सर्व पितृ अमावस्याला 3 पिढ्यांचं श्राद्ध देखील घातले जाते. तर या वर्षी पितृपक्ष हा 7 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. तर तो 15 दिवस पितृपक्ष हा असणार आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे.